तुमच्यासाठीच आम्ही आमचीच पोटाची पूर्तता करायला आता कोणतं घेतलं नटखट लगड दुकान. आमच्यासोबत खूप मोठे आर्टिस्ट आहेत.
फरसाण.
हा, फरसान फरसान काय ते फरसान.
हा, हे आता आम्ही घेतलंय. हां, चला, किती झाले त्याचे भैया?
110.
हां, 110 रुपये झाले.
ठीक आहे. आणि बॉबी दे.
110, 115.
हां, अजून एक दे मग, खाते ते पोरगं तरी खाईन.
कोण पोरग? अरे हा, पोरग आहे ना आपल्या एक बारकं.
बॉबी ओले.
ठीक आहे, बॉबी देओल.
बॉबी खा.
मला बाबा नाही खायची.
बघ.
मग फरसान खा.
फरसाण पण नाही खायची.
फरसान नाही, दुसरं काय नाही, बिस्किट नाही खायचं. फरसान घेतलं एवढं चांगलं म्हणलं कशाला?
बॉबी.
बिस्किट आणि चॉकलेट खा देणार नाही एवढं देणार ठेव. मग काय घ्यायची बघ. ती दात मला बघून तो अजिबात इच्छा नाही झाली.
बॉबी द्या.
आणि जा बॉबी, त्या तुझ्यासाठीच घेतली होती, त्याने एकच घेतली त्याने. किती झाले? 120 ना? हा. कशामुळे नाही घेतलं विचार त्याला. हा, मला ते अजिबात त्याचे पार खालून वरून बघितले. चॉकलेट नाही, मी नाही देऊ शकत.
इकडे बघू बाळा.
कस काय बाजरी आमची?
अहो, किती लवकर एवढी छान मोठी झाली. इतकी लवकर होत नाही बाजरी मोठी.
ही यांची कमाल आहे होय.
आई साहेबांची कमाल. त्यांची शेती बघा किती छान मस्त आहे.
त्याच्यामुळं फरसाण आणलंय आई खायला, दाखवते.
हो, हे बघा.
द्या त्यांच्याकडे तर आधी बघून घ्या वर त्याकडं चढून.
इथं रोप टाकले बरं, इथून बघा ना.
ह्या शेजारचा उडी द्या. ओके ओके, हो हो, आतरंगी माणूस. ए, त्यात हे ये. ए, रोप आहे त्यात, त्यात नको शिरू. गेल तर रोपात येऊ.
इकडं आहे कांद्याचं रोप.
ह्यांचा आतरंगी पोरगा आहे तो. तो ते आता तिथून जर दगडावर तोंडावर आला तर काय करायचं?
ते मूग दाखवले का इकडे? इकडे मूग पण किती छान आहे. ते उडी दे का?
तू वरून ये ना इकडून, जागा आहे ना आता. ते सोमा खाली गेलाय का? तुम्ही आलते गिरीकडे कधी? हा, हे माहित तुम्हाला म्हणायचं.
तिकडे आहे का विहीर?
ते काय ती दिसते ती.
थेट तिकडं.
ते काय इथं हे नारळ दिसतात ना?
हा हा, तिकडे दिसतं.
हा, तिथं गेले तर.
कोथिंबीर शोधतो.
हा, शोधा. हा, घ्या ते ती घे.
हे बघा इथं इथं इकडे इथं छान कोथिंबीर दाखवा इकडे. हे बघा, एकदम ताजी ताजी शेतातली कोथिंबीर.
इतकी नका घेऊ की जेणेकरून पार नुसती कोथिंबीर दिसली पाहिजे वेळमध्ये.
हो.
किती घेतली?
बस.
हा ना, ना घरी घरी खायला नेऊ आपण. हा ना, होय घरी.
हॅलो.
हा.
कोथिंबीर लय रानात.
तुमच्या ना?
फडचे फड आहेत हा.
किती नाही?
घेऊन जा.
किती नाही यो.
कोथिंबीर लय का?
हा.
कोथिंबीर आणि काँग्रेस मधला फरक कळतो ना?
शिवबाज बाळा.
आणि हे छोटं छोटं लावलं ते काय हो?
नाहीतर असायचं काँग्रेस.
कोथिंबीरच आहे.
ए बा,
शिव बस ना.
ते पण असं परत परत बी मग अक्का आता इथून पुढं आम्ही बी तरकारी चालू करा वाटते.
वा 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 वा,
आम्ही मस्त आता शेतातली कोथिंबीर कांदे घेऊन आलेलो आहे आणि भेळ करून इथंच खाणार आहे.
गुलाबासारखा वास आहे राव कोथिंबीरचा, गुलाबासारखा वास.
आता खूप आनंद झालेला आहे.
अरे
मामाला पोर आहे. पिल्ल्या, मामाला पोरगी. मामाला वैताग देऊ नको.
मामा सटका देतो बरं का येड्यावानी केल्यावर. मामा लाड नाही, मामा बिड्यावर सटका डायरेक्ट.
हा, तेवढं आहे.
पुरीमुळं
येड्यावर नाही करायचं माझ्यासमोर.
मी पण मार देते.
हा तिकडं काय हा हू कर कर माझ्यापाशी नाही. हा का इकडे. हा मग ग बसायचं तिकडे,
बसा ना खाली सगळेजण बसा. चाकू नाही आणला चांगला.
चाको चाको द्या ना.
आणलं ना, सगळं आणलंय.
चाकू नाही चांगला, दुसरा आणायला पाहिजे.
अरे असं मोठा कपडा ना,
ग बसायचं.
पडून दे, पडून दे.
शिव अयो मस्त आहे.
मला तुझी गॅरंटी नाही म्हणून तू तुझ्या मागं आलो मी, कळलं का? जे फती नाही जे फती. कशाची कशाची?
जरा
कांदे आता हे तुकड्यातले कांदा गेल्या वर्षी 40 रुपये गेला.
सुरीवाले टमाटा
कसा चिरायचा पण यार,
टमाटा आता सगळं जातं का एवढं?
हातावरच खा.
कसा चिरायचा?
त्याच्यावर कापा तिथं कागदावर खाली
पुढं कोण खाणार आहे सर?
इथं खाली फरसाण खातो यावर
कांदा कापा आधी.
घेतलेले, तू ये फक्त.
सोड.
आहे आहे इथं ये. शिवनी दाताने तोडली ना, मग कशाने तोडली?
नाही.
हाताने.
त्यांनी
हे किती छान कापते हातावर.
कोणी म्हणेन का तुला?
मोरमोठे घेते टाकू.
ते कमीच टाका नाही तुला मोठे.
कापता येते का आधी ते बघ.
हा नाही अजिबात नाही, तू एकटा शहाणा आहे, बाकी सगळे.
तू शिकवतो का मामाला? होय? काचेला सांगा काय नको करू आम्हाला इथं. स्वयंपाक सकाळचाच लय राहिलाय.
त्याच्यापेक्षा
हे खाल्ले होतं काय व्हायचं?
ते आमटीचं हे करून घ्यायचंय ना सकाळची भाजी म्हणजे.
म्हणून म्हणलं तिला काही नको करू.
याच्यापेक्षा.
पायाखाली
आणि तुला खायचंय म्हणजे मसाला टाकलाय त्यांनी.
नाही टाकला एवढा, लागणारच नाही त्याला मसाला.
बाईला येऊन द्यायला या बाईला, छोट्या बाईला.
कडं नका घालू बरं का तिच्यावर. खा बाई.
आपण दोघं आहेत हा, याला एकटा म्हणशील तू तर काय काहीच भेटत नाही.
मस्त कांदा. नाही खडे पण नाही आणि मसाला पण नाही, खा.